भारत सरकारचे केंद्रीय संचार ब्युरो आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली या दोघांच्या संयुक्त विद्यमाने भारतातील नवीन फौजदारी कायदे, जे प्रमुख तीन कायदे आहेत, त्यांची सर्वसामान्यांना माहिती व्हावी यासाठी एक प्रदर्शन इथे आयोजित केलेलं आहे. या प्रदर्शनाचा कालावधी दोन दिवसाचा आहे. अत्यंत चांगल्या सुबोध मराठी भाषेमध्ये या कायद्यांविषयक माहिती, जे ठळक तरतुदी आहेत, शिक्षा आहेत, नवीन तरतुदी आहेत आणि यामध्ये सगळ्या घटकांची काय जबाबदारी आहे, ज्यामध्ये पोलीस आहे, न्यायालय आहेत, फॉरेन्सिक सायन्स विभाग आहे, सरकारी वकील आहेत, या सगळ्यांबाबत इथे चांगली माहिती प्रदर्शित झालेली आहे. आणि हे तिन्ही कायदे सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आहेत. यामध्ये काही गुन्ह्यांसाठी अत्यंत कठोर तरतुदी केलेल्या आहेत. विशेषतः महिला वर्गाबाबतीत जे काही गुन्हे घडतात त्यामध्ये संवेदनशीलतेने दखल घेतलेली आहे आणि मृत्यूदंड, आजन्म कारावास, कम्युनिटी पोलिसिंग, इतर प्रकारचे दंड या सगळ्यासाठी यामध्ये भक्कम तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. मला वाटतं आहे सांगली जिल्ह्यातील जे सामान्य नागरिक आहेत आणि विशेषतः शाळा कॉलेजमधील विद्यार्थी, महिला वर्ग, मुली आणि सामान्य नागरिक या सगळ्यांनी इथे यावा, एस पी सांगली ऑफिस इथे भेट द्यावी आणि इथे लावलेल्या या सगळ्या फलकांमधून अत्यंत चांगल्या प्रकारे आणि कमी वेळात त्यांना या कायद्यांची माहिती मिळेल, जेणेकरून आपल्याला गुंडांप्रती लढा देण्यासाठी एक बळ मिळेल. सांगली पोलीस दल आपल्याला केव्हाही मदत करण्यास तयार आहे, त्यामुळे आपण सगळ्यांनी येथे भेटी द्याव्यात. मी केंद्रीय संचार ब्युरो आणि त्यांचे अधिकारी यांचे अभिनंदन करतो आणि आज येथे प्रदर्शन उद्घाटन झाले असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद.